नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण रानभाजी म्हणजेच कर्टुल्याची भाजी कशी बनवायची, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी खूप सुंदर होते आणि अफलातून लागते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पावशेर करटुले घेतलेले आहेत, छान हिरवेगार घ्यायचे असे. एक कांदा बारीक कापून घेतला आहे, एक टोमॅटो एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता आणि दोन चमचे इतकं दाण्याचं कूट घेतलं आहे. सगळ्यात आधी हे करटुले छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. करटुले इथे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे कट करून घ्यायचे. करटुले घ्यायचे, हा देठ काढून घ्यायचा आहे आणि या करटुल्याचे असे चार भाग करायचे. त्यानंतर ह्या ज्या बिया आहे ह्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला, पूर्ण गर काढायचा नाहीये. इथे पाहू शकतात या पद्धतीने आपण सगळे बिया काढून घेतलेले आहेत. हा मधला जो गर आहे हा काढायचा नाहीये, याच्याने भाजी टेस्टी लागत नाही. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे करटुले कट करून घ्यायचे. सगळे करटुले इथे असे छान कापून घेतलेले. एका साईडला इथे तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, त्याचबरोबर जिरे, कढीपत्ता, फोडणी छान अशी खमंग झाली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा मिक्स करायचं आणि कांद्याचा छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असं परतून घेणार आहे. कांदा छान असा परतला गेलेला आहे, कलर पण चेंज झाला आहे. आता हा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, मस्त असं मिक्स करायचं आहे. छान दोन ते तीन मिनिटं परत हे वाफून घ्यायचं आहे. आता मसाले टाकायचे. एक चमचा मी इथे लाल तिखट टाकलं आहे, हळद, काळा मसाला अर्धा चमच आणि चिमूटभर हिंग. मसाले मस्त असे परतून घ्यायचे. मसाले छान असे खमंग परतले गेलेले. त्यानंतर आपण जे करटुले कापून ठेवलेले ते टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. खूप सुंदर अफलातून अशी ही भाजी होते. झाकण ठेवायचं, दोन मिनिटासाठी मंद गॅस करायचा आहे आणि छान अशी वाफून घ्यायची. दोन मिनिटं झालेले आहे. आहा, मस्त वाफ आली आहे. आता जो आपण दाण्याचा कूट घेतला आहे तो दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं पाणी, छान अशी मिक्स करायची आणि मस्त अशी शिजवून घ्यायची. मिक्स करून झाली, चवीनुसार गूळ टाकायचा आहे आणि छान अशी शिजवून घ्यायची. भाजी चेक करून घ्यायची. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बघितलेली, खायला अफलातून लागते ही भाजी. तर मंडळी, तुम्ही ही भाजी कशी करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.